जोरात बोलायला. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, शाळेच्या मुख्याध्यापिका व इथे जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना माझा परिचय करून दिलाय. मी बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे PSI या पदावर कार्यरत आहे. माझं नाव भारती काळे पाटील आहे. मी मूळची नाशिकची आहे. माझा थोडासा परिचय करून देते मी. माझं संपूर्ण शिक्षण हे नाशिकला झालेलं आहे. MSc झालं. MSc झाल्यानंतर मी MBA केलं. MBA केल्यानंतर मी MPSCच्या प्रिपरेशनला सुरुवात केली. त्यावेळेस MPSC मध्ये म्हणजे असं मला जी माहिती मिळाली त्याच्यावर असं सांगितलं जायचं, 7 ते 8 लाख वर्षाला 1 लाख, त्याच्यानंतर 300 ते 500 मुलं सिलेक्टेड होतात. ते कॉम्पिटिशन खूप होती. जवळजवळ एका मुलाच्या मागे 25,000 मुलांची, 25,000 मुलं जर कॉम्पिटिशन मध्ये उतरले तर त्या ठिकाणी फक्त एका मुलाचं सिलेक्शन व्हायचं. एवढी टफ त्यावेळेस कॉम्पिटिशन होती. म्हणजे आता कसं प्रपोर्शन रेशो थोडा अधिक प्रमाणात कमी जास्त होत राहतो. तर अशा वेळेस एवढी माहिती नव्हती फील्डची. तर आज मी जे काय आहे ते फक्त माझे मिस्टर सागर काळे पाटील यांच्यामुळेच मी आज या पदावर विराजमान आहे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि माझं मार्गदर्शन केलं. तर कॉम्पिटिशन मध्ये उतरल्यानंतर सुरुवातीला प्रवास खूप टफ होता, खूप अवघड वाटायचं. तुम्ही पण बघा, जेव्हा स्पर्धेला उतरतात, जेव्हा ग्राउंडवर उतरतात, तेव्हा तुम्हाला ते कॉम्पिटिशन, तुम्हाला प्रेशर फील होतं. ज्यावेळेस तुम्ही कॉम्पिटिशन खेळायला उतरतात तर तुम्हाला कळतं की हा आज फायनल आहे. तर त्यावेळेस खूप टफ फील होत असतं, प्रेशर फील होत असतं. पण प्रेशरमध्ये स्वतःला हँडल करायचं हेच मेन विजेत्याचं लक्षण असतं. How to handle pressure, तर प्रेशरमध्ये कसं जिंकायचं हे विजेत्याचं मेन लक्षण असतं. तर मी एक्झाम दिली. एक्झाम दिल्यानंतर मी पहिल्या प्रयत्नामध्ये माझं सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर मी बॅक टू बॅक त्याच वेळेस सहा गव्हर्नमेंट एक्झाम क्लिअर झाले होते. पण मला PSI व्हायची जिद्द होती, PSI व्हायचं होतं. तसंच मी तुम्हालाही सांगते मुलींनो की स्वतःला सिद्ध करायची जिद्द ठेवा. आपले पेरेंट्स, ज्यावेळेस तुम्ही इथे खेळताय ना, तुमच्या मागे सपोर्ट करणारे तुमचे पेरेंट्स, टीचर लोक इथे अथक प्रयत्न करताय, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तुम्ही एकटे मैदानावर उतरत नसता, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य त्यावेळेस मैदानावर उतरत असतो. तुमच्या इथे सपोर्ट करणारे शिक्षक, ज्या स्कूलने तुम्हाला स्पॉन्सर केले ते स्कूल, तुम्हाला सपोर्ट करणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या बरोबर इथे मैदानावर उतरत असतो. प्रत्येक व्यक्ती प्रेशरमध्ये असतो. तर त्यावेळेस ते प्रेशर हँडल करायचं आणि मेंटली एकदम पीसफुल असायचं. पीसफुल राहणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्पोर्ट्स खेळता कुठलाही, त्यावेळेस एक दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या असतात. पहिलं म्हणजे इंजुरी. फील्डमध्ये उतरल्यानंतर तुम्ही जिंकता किंवा हरता यापेक्षाही इंजुरी खूप महत्वाची आहे. इंजुरी होऊ न देता जे काही तुमचे शिक्षक असतात, त्या शिक्षकांच्या प्रॉपर गाईडलाईन फॉलो करायचं. Second thing is water level. Water level maintain ठेवणं बॉडीमध्ये खूप महत्वाचं असतं. एनर्जेटिक फील होतं तुम्हाला आणि तुमच्या इंजुरी अवॉइड होतात ज्यावेळेस तुम्ही वॉटर लेवल मेंटेन ठेवतात. तर याच्यामध्ये एक साधंसं उदाहरण सांगते. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये खेळत असता, प्रत्येकीची इकॉनॉमिकल कंडिशन वेगवेगळी असते, प्रत्येकीच्या पॅरेंट्सचं बॅकग्राऊंड वेगवेगळा असतो. तुम्हाला असं वाटत असतं की माझ्या मैत्रिणीचा मला डाएट आहे, तर मला तो डाएट पाहिजे, मी ड्रायफ्रुट्स खाते, मी खाल्ले पाहिजे, हिने जे काही म्हणजे ही एवढे फ्रुट्स खाते तर मी खाल्ले पाहिजे. तर हा डोक्यातला भ्रम पूर्णपणे काढून टाका. तुम्ही मिल्खा सिंग, मेरी कॉम, सानिया मिर्झा, सायना नेहवाल यांची उदाहरण बघता, तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा डाएट हा जिद्द असतो. स्वतःचं मेंटल पीस हे सगळ्यात महत्वाचं असतं त्याच्यामध्ये. कधीही डाएटसाठी कम्पेअर करायचं नाही. जो डाएट आहे तो व्यवस्थित शांततेत डाएट घ्यायचा आणि कम्पेअर करायचं नाही. प्रत्येक व्यक्ती ही एक युनिक असते. तुमच्या इथे बसलेला प्रत्येक मुलगी ही एक युनिक आहे. प्रत्येक मुलीमध्ये एक एक कॅपॅसिटी आहे स्वतःला प्रूव्ह करण्याची. Everyone can be. स्वतःच्या मनात जो व्यक्ती जिंकलेला असतो, तो मैदानावर 100% जिंकलेला असतो. तुम्हाला आपल्या इतिहासातल्या बरेचसे उदाहरणं बघतो आपण, जिजामातांचे बघतो, झाशीच्या राणीचे बघतो, ताराराणी साहेबांचं बघतो किंवा ज्या प्लेयर्स आताच्या युगात आहेत त्या सगळ्या लेडीजचा आपण एक्झाम्पल आपल्यासमोर एक आयकॉनिक म्हणून बघतो. तर यामध्ये एक कॉमन सिमटम्स कुठला आहे यांच्यामधला सगळ्यात महत्वाचा कुठला आहे? जिद्द. जिद्द स्वतःला सिद्ध करण्याची. ज्यावेळेस मैदानावर उतरतात त्यावेळेस पहिली गोष्ट म्हणजे इंजुरी अवॉइड करायची आहे. त्याच्यासाठी आपले जे इन्स्ट्रक्टर आहे, गायडन्स आहे, टीचर्स आहे, त्यांच्या प्रॉपर ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. Second thing is water level, third thing is life आणि चौथी आणि सर्वात महत्वाची गोष्ट स्वतःच्या मनातली जिद्द. कधी कधी काय होतं, आपण खेळ खेळताना कधी आपण हरतो तर कधी जिंकतो. तर तुम्हाला एक सांगते की आपण कधीच हरत नसतो. आपण फक्त तो एक अनुभव घेत असतो, अनुभवातून शिकत असतो. कधी जिंकणं किंवा हारणं हा गेम नसतो. ज्यावेळेस तुम्ही गेममध्ये उतरता त्यावेळेस तुम्ही इतर ऑर्डिनरी स्टुडंटपेक्षा गेममध्ये उतरल्यावर एक्स्ट्रा ऑर्डिनरी ऍक्टिव्हिटी केलेली असते. त्याच वेळेस ज्यावेळेस तुम्ही स्वतःला एक वेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करून घेतात त्यावेळेस तुम्ही स्वतःला एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनण्याचं पाऊल तुम्ही तिथेच टाकलेलं असतं. तर सगळ्या माझ्या छोट्याशा मैत्रिणींना तुम्हाला सांगते की तुम्हाला एक जे गव्हर्नमेंट एक्झाम असते त्याच्यामध्ये एक स्पोर्ट्स कोटा असतो, त्यामध्ये मार्क्स पण जे ऑर्डिनरी स्टुडंटला जे काही मार्क्स लागतात त्याच्यापेक्षा कमी मार्क्स असतात सिलेक्शनला. तुम्हाला हाही सेकंडला असू शकतो किंवा फर्दर जर तुम्हाला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं असेल तर तुमचं जे फिटनेस लेवल आहे तो एक मेंटेन करणं प्रॉपर फार महत्वाचं असतं. ॲक्च्युली मी काय प्लेअर वगैरे नाही, स्पोर्ट्स वगैरे मी काय खेळले नाही, तर याचं मला अगदी थोडंसं जे काही नॉलेज होतं ते मी तुम्हाला सांगितलं. तर ज्या काही मॅचेस असतात तिथे अगदी पेशन्स, पर्सव्हरन्स, फोकस, गेममध्ये फोकस खूप महत्वाचा असतो. अवॉइड डिस्ट्रॅक्शन. हे तुमचं जे एक डिस्ट्रॅक्ट होण्याचं पण एज असतं. तुम्हाला करिअर करण्याची पण एकीकडे प्रेशर असते किंवा तुम्हाला तुमची इच्छा असते स्वतःची, आणि दुसरीकडे तुमचं डिस्ट्रॅक्शन एज असतं. पण स्वतःला जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहत नाही, स्वावलंबी होत नाही, तोपर्यंत दुसरा कुठलाही विचार तुम्ही करू नका. मी हे तुम्हाला अगदी स्पष्ट आणि आवर्जून सांगते. पहिले स्वतःला सिद्ध करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, त्यानंतरच कुठलाही विचार करायचा. घरात आई वडिलांना स्पष्ट सांगायचं, मम्मी पप्पा, मी जोपर्यंत माझ्या पायावर उभी राहत नाही, जोपर्यंत मी इंडिपेंडंट होत नाही, तोपर्यंत मला सपोर्ट करायचा. तर सगळ्या मुलींना मी परत एकदा सांगू इच्छिते की तुम्ही ज्या काही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला ते बघून खरंच खूप आनंद झाला मला. आणि इथे मला सेंट अलॉयसेस स्कूलतर्फे जे बोलवले त्यांचे मी पुन्हा एकदा आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. All the best. Thank you.